धुळे शहरातील कमलाबाई शंकर कन्या हायस्कूल येथे 15 वर्षांपासून शिक्षण सेविका म्हणून मीनाक्षी संजय शिंदे या कार्यरत आहेत. शाळेने त्यांना 15/6/2015 रोजी शिक्षण सेविका या पदावर नेमणूक दिली. मात्र शासनाने मान्यता न दिल्यामुळे मीनाक्षी शिंदे यांनी उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात केस दाखल केली. या दाखल केलेल्या केसचा निकाल दिनांक 15/7/2024 रोजी लागला. खंडपीठाच्या आदेशानुसार मीनाक्षी शिंदे या शिक्षण सेविकेच्या शालार्थ ID प्रकरणात कोणतीही त्रुटी न काढता मान्यता देण्यात यावी असा निर्णय देण्यात आला. मात्र धुळे शिक्षणाधिकाऱ्यांनी सदर प्रस्तावात मान्यता दिली. त्यानंतर हा प्रस्ताव शिक्षण विभागाचे उपसंचालक नाशिक यांच्याकडे पाठवण्यात आला. नियमानुसार 20 दिवसात शालार्थ ID देणे बंधनकारक असतानाही उपसंचालकांनी कोणत्याही प्रकारची या संदर्भात कार्यवाही केली नाही. उलट काही त्रुटी काढून हा प्रस्ताव प्रलंबित ठेवला. कोर्टाच्या आदेशानंतर तब्बल 10 महिन्यांनी शालार्थ IDचा लेखी ड्राफ्ट देण्यात आला. मात्र शालार्थ ID online draft पाठवण्यात येईल असे सांगण्यात आले. मात्र या घटनेस आता 5 महिने झालेत. मात्र आजपर्यंत उपसंचालक नाशिक विभागाकडे कोणत्याही प्रकारचा शालार्थ IDचा ऑनलाईन ड्राफ्ट पाठवण्यात आलेला नाही. त्यामुळे पगारही सुरू झालेला नाही. माझी तोंडी आश्वासनं देऊन फसवणूक करण्यात येत आहे. तरी उपसंचालकांकडून छत्रपती संभाजीनगर खंडपीठाचा अवमान केला जात आहे. तरी येत्या 2 ऑक्टोबरपर्यंत मला न्याय न मिळाल्यास मी नाशिक येथील उपसंचालक विभागाच्या कार्यालयासमोर 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपासून बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा अन्यायग्रस्त शिक्षण सेविका मीनाक्षी संजय शिंदे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला.
ते आता 4 महिन्यापूर्वी आलेले आहे. त्यांनी लेखी ड्राफ्ट दिलेला आहे, परंतु ऑनलाईन ड्राफ्ट पाठवलेला नाही अजून. लेखी ड्राफ्ट दिलेला आहे म्हणजे ऑनलाईन त्याच दिवशी पाठवला असतो, परंतु 4-5 महिने होऊन गेले तरी लेखी ड्राफ्ट पाठवलेला नाही.
सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी माझ्यावर झालेला अन्याय थोडक्यात सांगते. मी गेली 2015 पासून कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तसेच पगार मिळत नाही म्हणून मी हायकोर्ट, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्याकडे याचिका दाखल केली होती. त्यानुसार 21 मार्च 2024 रोजी हायकोर्टाचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालानुसार 15 जुलै 2024 रोजी माननीय शिक्षण अधिकारी मनीष पवार यांनी मला अप्रुव्हल दिलेला आहे. अप्रुव्हल झाल्यानंतर पुढची प्रोसेस असते शालार्थ IDचा प्रस्ताव पाठवणे आणि त्यानुसार 22 ऑक्टोबर 2024ला माझा प्रस्ताव शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे गेला.
परंतु तो मंजूर केव्हा झाला तर 5 मे 2025 रोजी मंजूर झालेला आहे आणि त्यामध्ये आमच्या हायकोर्टाच्या निकालामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी काढायची नाही, लागलेल्या दिनांकापासून विथ बॅक वेजेस सकट पगार अदा करण्यात यावा अशा प्रकारचा आदेश असताना सुद्धा त्यांनी त्रुटी काढल्या. मग त्या त्रुटींची पूर्तता सुद्धा आम्ही 15 डिसेंबर 2024ला केलेली आहे आणि त्यानुसार गेली ती फाईल जवळजवळ 10 महिने त्यांच्याकडे आहे, अजून सुद्धा आहे. आणि 5 मे 2025ला त्यांनी मला ऑफलाईन पद्धतीने आदेश दिला. मग आदेशाचा शालार्थ आयडीचा असा नियम आहे की ज्या दिवशी तुम्ही ऑफलाईन पद्धतीचा आदेश देता त्याच दिवशी ऑनलाईन आदेश टाकला पाहिजे. परंतु आज 6 महिने झाले तरी सुद्धा माझा ऑनलाईन ड्राफ्ट पडलेला नाही आणि त्यासाठी वारंवार विचारणा करण्यासाठी दर 8 दिवसाला, दर 2 दिवसाला मी त्यांच्याकडे जात आहे. ते मला सांगतायत, मॅडम गैरप्रकार सुरू आहेत, असं झालेलं आहे, चौकशी सुरू आहे. मग मला सांगा की ज्या शिक्षकांची भरती ही नियमबाह्य आहे तरी सुद्धा आज ते पगार घेत आहेत आणि माझ्यासारखी शिक्षिका सगळं काही व्यवस्थित आहे, माझ्या शाळेने मला वेळोवेळी खूप सहकार्य केलेलं आहे आणि कागदपत्रकं दिलेले आहेत, प्रस्ताव सगळं काही व्यवस्थित त्यांनी दिलेलं आहे. पण तरी सुद्धा हायकोर्टाचा निकाल असताना सुद्धा ते हायकोर्टाचा अवमान करत आहे. त्या निकालाचं पूर्णपणे त्यांनी पालन केलेलं नाहीये आणि त्यामुळे माझ्यावर खूप उपासमारीची वेळ आलेली आहे. माझे मिस्टर ST महामंडळात होते, त्यांना फक्त 4000 रुपये पेन्शन मिळते आणि या तुटपुंजा पगारामध्ये माझं घर खर्च वगैरे काही एक भागत नाहीये. माझ्यावर 2 मुलांची जबाबदारी आहे. मग मला उपोषण करण्याशिवाय दुसरा पर्याय काही एक नाही, म्हणून मी 2 ऑक्टोबर 2025 रोजी आमरण उपोषण करण्यास प्रारंभ करत आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की माझी ही जी व्यथा आहे, माझ्यावर होणारा जो अन्याय आहे, मी अनुसूचित जाती जमाती जातीची आहे आणि बाबासाहेबांनी सर्वांना समान संधी मिळावी म्हणून आरक्षण केलेलं असताना खरंच खऱ्या अर्थाने या ठिकाणी आरक्षणाचा लाभ होतोय का? आणि अशा प्रकारे उच्च शिक्षित असून सुद्धा माझ्यावर खूप मोठा अन्याय होत आहे. तर पत्रकार बंधूंना एकच विनंती आहे की माझी ही विनंती सर्वांपर्यंत पोहोचवावी आणि मला न्याय मिळवून द्यावा. त्या ज्या त्रुटी हायकोर्टाने नाकारल्या होत्या त्याच त्यांनी काढल्या होत्या. माझी भरती ही तुमच्या ह्याच्यामध्ये कशी काय रोस्टरप्रमाणे आहे का वगैरे अशा पद्धतीने, पण माझी भरती ही रोस्टरप्रमाणे आणि सर्व प्रोसिजरनुसार माझ्या शाळेने केलेली आहे. मी मीनाक्षी संजय शिंदे, उपशिक्षिका, कमलाबाई शंकरलाल कन्या शाळा. माझा हायकोर्टाचा निकाल आहे तो 21 मार्च 2024 रोजी लागलेला आहे. त्यानुसार माझं पहिलं शिक्षण सेवकाचं ॲप्रुव्हल मंजूर झालेलं आहे. शालार्थ आयडीची जी फाईल आहे मी 1 वर्षापासून शिक्षण उपसंचालक यांच्या ऑफिसमध्ये ठेवलेली आहे, परंतु 4-5 महिने लेट 5 मे 2025 रोजी त्यांनी मला शालार्थ IDचा ऑफलाईन आदेश दिलेला आहे आणि ऑनलाईन आदेश न मिळत असल्यामुळे त्यामुळे मला पगार मिळत नाही आहे. म्हणून मी दर 8 दिवसाला भेटून सुद्धा ते माझं ऑनलाईन ड्राफ्ट टाकत नाही आणि तो टाकावा जेणेकरून माझा पगार सुरू होईल, माझ्यावर जी उपासमारीची वेळ आलेली आहे ती दूर होईल. या दृष्टिकोनातून मी 2 ऑक्टोबर 2025 पासून उपोषण सुरुवात करत आहे.
आपण कुठल्या शाळेमध्ये?
कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेची शिक्षिका आहे. मी शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्या कार्यालयासमोर.